कितीला एक आहे?
5ला.
मोठ्याने बोल.
5ला एक.
5ला एक. तुमचं काय आहे? खमंग ढोकळे. अजून?
चिवडा आणि पोतीचे पान.
आळूच्या वड्या.
पोपई.
पपई.
भेळ.
भेळ.
पॉपकॉर्न, गुलाबजाम.
पॉपकॉर्न, गुलाबजाम. वा, गुलाबजाम तर मस्त दिसताय.
आप्पे.
काय आहे? आप्पे, चटणी, मसाला पापड. काय आहे? पाणीपुरी. पाणीपुरीवाली कुठे गेली? बापरे, भरपूरच बरण्या घेऊन आली तू तर. अजून काय आहे इकडे?
फुलके.
फुनके. कशाचे फुनके?
डाळचे.
कोणत्या डाळाचे? तुरीच्या डाळाचे आहे का? आणि हे काय डस्टबिन का? काय आहे? इडली सांबार.
इडली.
कितीला आहे?
5ला 2, 10ला 4.
काय?
Soybean chilli.
Soybean chilli. अरे वा. तुमचं काय आहे?
मजा आहे आणखी.
आणते अजून. बर, हे उघड ना बाई, काय आहे? दाखव ना आम्हाला. वैष्णवी कुठे गेली? तुझं काय आहे? उघड उघड ना, काय दाखव आम्हाला. काय आहे खुशी?
उडदाची वडे.
उडदाचे वडे. कशाची भजी आहे? मूंग भजी. अरे वा. काय ग? मोमोज आणि मठ उसळ. नव्या तुझं उघड ना डबा, काय दाखव. काय आहे? Soybean chilli. अरे वा. बापरे, काय तुम्ही काय लावलाय भाजीपाला? हा, भाजीपाला लावलाय. कसा दिला हा भाजीपाला?
2 रुपये.
काय 2 रुपयाला?
भेंडी.
भेंडीचा वाटा 2 रुपये वाटा. हां, आणि कांद्याची पात?
2 रुपये.
लिंबू?
1 रुपयाला.
1 रुपयाला सगळे का? सगळे किती?
1 रुपयाचे आहे.
1 रुपयाचा एक. आणि हे काय? हे काय?
हे 5 रुपयाचे.
पण काय आहे ते?
हाग्याचे फुलं.
हातग्याचे फुलं 5 रुपयाला वाटा. बर. काय खेळ आहे वैभवी हा?
डोळ्याला पट्टी बांधायची आणि बाईला टिकली लावायची.
हां. अच्छा, आणि मग त्याचे किती रुपये?
1 रुपये.
आणि टिकली जर बरोबर नाही लागली तर?
तुम्हाला एक.
बर. हे काय छान लिहिलंय तू, कुठे कधी टिकली माझी पडली, कुणी लावून देतं का टिकली. काय आहे हा गेम? काय आहे?
या पट्टी बांधायची आणि या गाढवाला शेपूट बरोबर शेपूट काढून.
कुठे पट्टी बांधायची?
डोळ्यांना.
हां, आणि काय करायचं? गाढवाला वाला शेपटी लावायची. आणि हे काय लिहिलंय वर?
तुम्हाला मी मूर्ख वाटतो जरी, शेपूट मला लावून दाखवा तरी.
गाढव म्हणताय का मला शेपूट लावून दाखवा असं? बर. बादली काय खेळ आहे ज्ञानेश्वरी?
बादलीत पैसे टाकले.
बादलीत पैसे टाकायचे. आणि बादलीत काय?
गल्ला.
भांड छोटंसं. हां, आणि मग ते पैसे टाकून काय करायचं?
पडले.
टाक बरं. ते तर भांड्याच्या बाहेर पडले. मग आता
तुम्हाला वापस पैसे.
पैसे भांड्यात पडले तर मला परत, आणि जर नाही पडले तर ते तुला का? थोडी. अरे वा, बरी चांगली काढली
थोडी.
आता.